गंगापूरमध्ये नगरपालिकेची निवडणूक ही चांगलीच रंगलेली आहे. या निवडणुकीमध्ये शनिवार रोजी प्रचारादरम्यान शिवसेना शिंदे गट व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे आमने सामने आल्याचे चित्र बघायला मिळाले. राजकीय पातळीवर वातावरण चांगलेच तापलेले असताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकाराशी बोलताना, आम्ही सर्व शिवसैनिक खऱ्या अर्थाने कार्यकर्ते आहोत, तिकडे तर भाडोत्री कार्यकर्ते आहे, रोजाने आणलेले कार्यकर्ते घेऊन हे फिरत आहेत, अशी टीका दानवे यांनी प्रसंगी केली आहे.
मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीने या नगरपालिकेत काम झालं ते जनतेच्या हिताचं झालं नाही. म्हणून अविनाश पाटील सारखा एक निष्ठावान शिवसैनिक आम्ही उमेदवार दिलेला आहे. आम्हाला काही भाड्याने कोणी लोक आणावं लागले नाही, माणसं आणावं लागत नाही. आमच्या आमच्या मनगटाच्या बळावर बाळासाहेबांच्या विचाराला मानणारे, उद्धवजींच्या नेतृत्वाला मानणारे सगळे उमेदवार आम्ही उभे केले.
दोन्ही समोरासमोर होते, दोघांच्याही रॅल्या समोरासमोर तुल्यबळ रॅल्या होत्या.
तर आमचे सगळे शिवसैनिक बघा, एखादा तरी भाडोत्री दिसतं का तिकडे जाऊन जरा मागे इथं बघा, तिथं बघा, महिला बघा, पुरुष बघा, सगळे शिवसैनिक हाडाचे, एकही नाही आणलेला. आणि तिथले जाऊन बघा, त्यांना माहित पण नसेल की आपण कोणाकडे आलो.
पालकमंत्री स्वतः प्रचारामध्ये
मग काय फरक, पालकमंत्री काय फरक? पालकमंत्री.